C Marathi, चर्चाही होणारच.
विद्यार्थ्यांचं सर्वांगीण प्रगती होण्यासाठी बालविकास मंदिरचे आणखीन एक पुढचं पाऊल म्हणजे क्रीडो लॅब. विद्यार्थ्यांच्या सामाजिक, भावनिक, शारीरिक कौशल्य यांचा विकास होणं व खेळ आणि शिक्षण यांचं संयोजन करून लहान मुलांना शिक्षणाची ओळख करून द्यावी. विद्यार्थ्यांची अधिक प्रगती होण्यासाठी विद्यालयामध्ये क्रीडो लॅबचं उद्घाटन करण्यात आलं आहे. श्री बाहुबली विद्यापीठ बाहुबलीचा एक्क्याण्णव्या वर्धापन दिन समारंभ गुरुवार दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाला. यानिमित्त उपस्थित असणारे कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री रामगोंडा पाटील सर, विशेष अतिथी माननीय श्री पंकज पाटील, प्रमुख अतिथी श्री सुनील बळोल, श्री प्रदीप पाटील, श्री महावीर पाटील, श्री डी सी पाटील साहेब, माननीय श्री गोमटेश बेडगे सर, माननीय श्री बाबासाहेब चौगुले, माननीय श्री अशोक पाटील, शालेय समितीचे अध्यक्ष माननीय श्री तात्यासो अथने सर, सदस्य माननीय श्री रवींद्र खोत, माननीय श्री प्रकाश पाटील सर, सर्व शाखेचे मुख्याध्यापक, प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौ सुनीता पाटील मॅडम. क्रीडो लॅब उद्घाटन शुभप्रसंगी माननीय श्री पंकज पाटील सर यांनी श्रीफळ वाढवलं. श्री रामगोंडा पाटील यांनी फीत सोडून क्रीडो लॅबचं उद्घाटन केलं. प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौ सुनीता पाटील मॅडम यांनी सर्व मान्यवरांना क्रीडो लॅबची माहिती दिली. क्रीडो लॅबसाठी प्रशालेचे अध्यक्ष मान्य श्री तात्यासो अथने सर व सदस्य मान्य श्री गोमटेश बेडगे सर यांचं मार्गदर्शन लाभलं. क्रीडो लॅब उद्घाटन कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मारुती मगदूम मॅडम यांनी केलं, तर आभार स्वप्नाली पाटील मॅडम यांनी मानले. प्रशालेचे भद्रदास दिनदर्शिकाचे विमोचनही समारंभात करण्यात आलं. दिनदर्शिकामध्ये महिनावार सहशालेय उपक्रम, सर्व विद्यार्थी, वाढदिवस, सहल, क्षेत्रभेट, परीक्षा, सांस्कृतिक कार्यक्रम या सर्व घटकांची माहिती दिली जाते. समारंभासाठी उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते दिनदर्शिकेचं विमोचन करण्यात आलं. कार्यक्रमामध्ये इयत्ता चौथीचा विद्यार्थी श्री चिरंजीव परवराज पाटील यांनी मनोगत व्यक्त केलं. शालेय दिनदर्शिकासाठी शाळेचे अध्यक्ष माननीय श्री तात्यासो अथने सर, शालेय समिती सदस्य माननीय श्री गोमटेश बेडगे सर, सर्व सदस्य, मुख्याध्यापिका सुनीता पाटील मॅडम, अध्यापक जुगळे सर यांचं मार्गदर्शन लाभलं. प्रशालेच्या सर्व अध्यापिका, पालक यांचं सहकार्य लाभलं. विनोद शिंगे, कुंभोज.